खरं तर खाली आम्ही ज्या लोकांना विचारलं होतं त्या लोकांनी आम्हाला सांगितलं की इथं जे मंदिर आहे जे वर मागच्या शॉर्टमध्ये दाखवलं त्या मंदिराकडून जाऊ नका, एकदम स्टीफ आहे. तरी पण हे आमचे पोरं जे पुढे गेलेत त्यांनी इकडनंच रस्ता काढला.
बाबा खाली सांगत होते मारुतीच्या मंदिराकडनं जाऊ नका, पण हे कसं आहे, दोघं अति उत्साही असल्यामुळे मारुती मंदिराकडनं घेतले आणि आता अशी वाट काढतात जिथनं कोण गेलंच नाही कधी.
हां हां तिथे जायलाच आमची वाट लागली, रस्ताच नाही.
जवळ तरी पोहोचलोय.
असं वाट बनवायला पोहोचलोय, पण अजून पायवाट काय सापडत नाही. थोडंसंच राहिले, पण ह्या गवतातून रस्ता काढतोय. It's very risky task. येणार असला ना हा व्हिडिओ बघा आणि खरं रिसर्च करून या.
सकाळी उत्साहाने सुरू झालेला हा प्रवास थरारक परिस्थितीमध्ये कसा पोहोचला याची सुरुवात इथून नाही तर घरापासून होते.
नमस्कार मित्रांनो, मी आदित्य, स्वागत करतो तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. हां, तर या व्हिडिओमध्ये आपण चाललेलो आहोत वाई तालुक्यातल्या एका गडाची जोडी बघायला. तर ही गडाची जोडी काय आहे बघूयात. तर सकाळचे सहा वाजून वीस मिनटं झालेत आणि आम्ही यावेळी निघतोय. खरं तर प्लॅन लवकर जायचा होता, पण हार्डली अर्धा तास लागेल पोहोचायला. सो जाऊयात लवकर. गोवेदिगर गावामध्ये थांबलो आहे. मस्त सनराईज होतोय आणि सनराईजच्या वेळी गडावर पोहोचायचा प्लॅन होता, पण ते काही पोहोचू शकलो नाही. ते इथंच ड्रोन उडवायचं चालू आहे आणि सगळे नवीन लोक आहेत ह्यावेळी, इंट्रोडक्शन होईलच. हे सगळे गावातले ट्रेकर, पण ह्यांच्यासोबत कधी जाणं नाही झालं माझं.
वरती ना मग हा
मंदिरापासून नाही जायचं, इकडे ह्या गाडावर निघालाय ना,
दोन Chandan Vandan दोन्ही करायचे.
तिथं पहिलं तिथं जा, त्या घाटात गाडी उभी करायची आणि दरवाज्यातून वर जायचं, लय जवळ येते.
हां
आणि आडवं जर असं फिरत बसला तर
चालतंय की.
हा
तुम्हाला दिवस पुरायचा नाही डोंगरा डोंगराला.
ते झालं.
राऊतवाडी गावाची इथं आलो होतो, पण आमचा रस्ता चुकला होता, मग परत चाललोय. एकदम रस्ता खराब आहे, तर मॅप जो दाखवतोय राऊतवाडीतून रस्ता, त्या रस्त्याने येऊ नका.
ही गाय दिसते, ह्या गायपासनं असा वर रस्ता आहे.
हा
तिथं वर इथं वर सपाट आहे.
लोकांनी त्यांच्या परीने आम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला, पण पुढे जे व्हायचं तेच झालं.
ताणाला आलं तर त्या तळ्यात पाणी प्यायला तरी चालतं. आणि तिथनं वर तुम्ही तिथनं वर गेल्याच्या नंतर असं असा आडवा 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 रस्ता आहे, तो कुठे गेला तुमच्या दरवाज्यामध्ये.
हा,
हम्म
आणि दरवाज्यामधनं तुम्ही तिथं व वर गेला की हातीखान्यातनं वर जाल, हातीखान्यातनं वर जाल की तिथं रस्ताच लागला, म्हणजे पोरं येते जाते, तो रस्ता मळला आहे.
दरवाजा वर गेल्यावर हाय वर जायचा. माळलं.
इथं गाड्या लावल्यात. हे गावाचं नाव काय या? हा वरची ना, नाही खालची राऊतवाडी, खालची राऊतवाडी. इथं गाडी लावल्यात, लक्षात राहू द्या. आणि प्रत्येकजण वेगळी माहिती सांगतोय प्रत्येकाच्या कन्व्हिनियन्सनुसार. हा वंदन, हा चंदन. तर चढायचा रस्ता अजून सापडत नाही काय?
बोर्ड लावलं की.
हा वरची वरची राऊतवाडी. अचानक भयानक प्लॅनिंगचा नतीजा काय माहिती आहे का? हे असा शूजच्या ऐवजी चप्पल घालून आलोय आणि एवढी मोठी चढाई आहे, अवघड आहे आता. सप्पई गंडवले आम्हाला. खरं वाट पाहिजे पण भेट.
मंदिरापासून जाणार का ह्याच्याकडे?
अरे नाही, मंदिरापासून तर किती एकदम स्टीप आहे बघ ना, कसं जाता येईल दाखवू का?
अरे इथनं बरोबर होतं मला.
थांबा. इथून हे मंदिर आहे, या मंदिराच्या इथून हे पुढं इथं एंट्रन्स आहे.
हे दाखव.
हे अजिबात वाट माहीत नाही ना. खरं तर खाली आम्ही ज्या लोकांना विचारलं होतं त्या लोकांनी आम्हाला सांगितलं की इथं जे मंदिर आहे जे वर मागच्या शॉर्टमध्ये दाखवलं त्या मंदिराकडून जाऊ नका, एकदम स्टीफ आहे. तरी पण हे आमची पोरं जी पुढे गेलेत त्यांनी इकडनंच रस्ता काढला. आता बघूया चढता येते का पूर्ण वाट लागते. दरवेळी काही ना काहीतरी ॲडव्हेंचर होते. एकदम सोपा किल्ला आहे, पण प्रॉपर गाईडलाईन्स किंवा दिशादर्शक नसल्यामुळं प्रॉब्लेम येतो की नक्की कुठून जायचं. कारण बाकीच्या किल्ल्यांना जर तुम्ही बघाल तर मॅपवरती डायरेक्ट बेस विलेज म्हणजे जे घेरा गाव असतं त्याचा उल्लेख असतो किंवा तिथपर्यंत आपल्याला पोहोचवलं जातं. इथं तसं काही नाही, ते सगळं विचारून विचारून काम चालू आहे. अर्धा टप्पा पूर्ण केला आहे. हे पाठीमागं मारुती मंदिर आहे, तिथं थांबलो आहे. सोबत कोण कोण आहे आता इंट्रोडक्शन देते. तुझं नाव काय?
मी शिवम गोळे, गाव शालवाडी, बावधन.
गाव? ठीक आहे. तुम्ही?
मी रोहन शिंदे, बावधन.
तू रे?
विलास देशमुख, बावधन, शेरावाडी. मी गौरव सुत्रे, दहिवडी, मानकटाव.
वा, एवढे जण आहेत. हे इंस्टाग्राम स्टार, हे पण इंस्टाग्राम स्टार, हे पण इंस्टाग्राम. तुम्ही कुठले स्टार आहे?
Reel star.
Reel star. सरळ होती, झाडीतनं वाट होती. एवढा छोट्याशा किल्ल्यासाठी एवढा त्रास होता. म्हणजे ते कोणाचा व्हिडिओ होता? जे के व्ही ना, रस्ता चुकले होते. हो, जीवन कदम, जीवन कदम दादा. तसा आमचा सीन झालाय. घराजवळचा एवढा किल्ला आहे आणि इथं जायलाच आमची वाट लागली, रस्ताच नाही. या सर वाट बनवायला लागते. कॅमेरामन घ्या पुढं, हे आमचा कॅमेरा दाखवा जरा.
वाकत वाकत.
अरे पुढं पण तसंच असणार आहे.
नाही, पुढं आहे मोकळं, मोकळं आहे पुढं.
इथनं खाली आली की आहे ना? नाही होत अजून पण आम्ही रस्ता शोधतोय.
काय बघायचं नाही त्याला, फक्त वंदनवरती सगळे बघायला, चंदनवरती फक्त ते हे मस्जिद
ही जी वाट आहे इथून, हे जो पोल आहे हा वंदन आणि इकडे चंदन. सुरुवात केली होती तिकडच्या टोकापासून वंदनच्या, ते डायरेक्ट आम्ही खिंडीत येऊन पोहोचलोय.
चंदनवर पोचलो डायरेक्ट.
खतरनाक एवढं ॲडव्हेंचर, एवढं रायगड राजगड किंवा बाकीच्या किल्ल्यांवर पण नाही झालं मोठ्या, हे छोट्याशा किल्ल्यांवर एवढं ॲडव्हेंचर होते.
ते मला देवळ बघायचंय मला.
मग रोहन काय वाटतंय तुला?
कसं वाटतंय?
मला काय वाटतं मी सांगू का,
तू दिसतानाच मला इथं दिस दिसायच्यात जरा.
तुझ्या मनात फिलिंग वेगळ्या लागल्या आता.
आमचे दोन धडाडीचे कार्यकर्ते शिवम गोळे, राज देशमुख, ते बाबा खाली सांगत होते मारुतीच्या मंदिराकडनं जाऊ नका, पण हे कसं आहे, दोघं अतिउत्साही असल्यामुळे मारुतीच्या मंदिराकडनं घेतले आणि आता अशी वाट काढते जिथनं कोण गेलंच नाही कधी.
हा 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 आयुष्यात ह्या गाववाल्यांनी पण ही वाट बघितली नसेल कधी.
आमचीच
काय तर वाटाय पाहिजे तुला.
हा
कसा तुझा एक्सपिरियन्स?
आता एक्सपिरियन्स नाही, आता एक्सपिरियन्स नाही, आता एक्सप्लोर करायची अवघड वाट.
शिव शिवम बद्दल चार शब्द काय आहेत का तुझ्याकडे?
चला.
जवळजवळ दोन तास झालं चढतोय. पंचेचाळीस मिनिटाचा रोड दाखवत होता गुगलला, आम्ही दोन तास चढतोय. मागच्या गर्द झाडीत आलोय.
बागली बागली आमची बागली.
भागली ना ऐक, रस्ता काढत चाललाय आता. हे कसलीच पायवाट नाही कसल्याच प्रकारची.
मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखं नाही आमच्याकडे. आमची बागावली
ते समोर भिंतीजवळ तरी पोहोचलोय, पण अजून पायवाट काय सापडत नाही. थोडंसंच राहिले, पण गवतातून रस्ता काढतोय. It's very risky task. Finally इतक्या अथक परिश्रमानंतर आम्हाला वाट सापडली आहे. हो माय गॉड, हे बघा.
इकडे जाणार पाहिजे.
हां, तो तिथं लाईटचा पोल आहे सोलरवाला, त्याचं मार्किंग ठेवून आम्ही आलो होतो बघत बघत. आणि हो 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 मिळाली. ह्या ज्या वाटेने चाललोय ना आम्ही, हा चंदन, आम्ही आता जो येतो वंदन, ह्या खिंडीतून वाट आहे दोन्ही गाड्यांना जोडणारी. इनिशियल प्लॅनमध्ये हे नव्हतंच, हे लास्ट मिनिटला इन्क्लूड झालंय कारण रस्ता चुकलो आम्ही. येणार असला ना हा व्हिडिओ बघा आणि खरं रिसर्च करून या. मी पाय तर नंतर सांगेन नक्की रस्ता कुठल्या साईडने.
वंदनगडाच्या समोरच्या साईडला जो आहे हा जरंडेश्वर आणि या साईडला साखरगड वगैरे ते किल्ले आहेत. तिकडं सातारा आणि या गडाच्या पाठीमागं सगळं वायताला. दरवाजाजवळ पोहोचलोय खरं, आता स्ट्रगल चालू आहे ड्रोन उडवण्यासाठी सपाट जागा शोधायला, कारण या अशा ओबडधोबड जागेवर नाही उडवू शकत. गडावर यायला वाट खडतर आहे, म्हणजे खरं तर मिळालीच नाही, पण हा जो महादरवाजा आहे तो शाबूत आहे. या साईडला गणपतीचं शिल्प कोरलं आहे, त्यानंतर अशी फुलं दगडात कोरलेली आहेत. आणि अरे तो प्राणी असतो, मला नाव आठवे ना, आपल्या नगरखान्यावर पण आहे त्याचं, महाराजांच्या काळात जे किल्ले कोरलेले होते त्या प्राण्याचं, जो इमॅजिनरी प्राणी त्याचं शिल्प असतं, पण तो नाही आहे. गडाचा इतिहास जरा थोडक्यात सांगतो तुम्हाला. तर आपण ज्या किल्ल्यावर आलोय ते चंदनवंदन, त्यापैकी आपण आता वंदनवरती आहे. तर चंदनवंदन हे किल्ले शिलाहार राजा भोज दुसरा याच्या कालखंडात म्हणजे अकराशे एक्क्याण्णव ते अकराशे पंच्याण्णवच्या काळात बांधलेले किल्ले आहेत. तर हे किल्ले स-, जमिनीपासून जास्त उंचीवर नाहीत, पण दोन्ही पण अशा टेकड्यांवरती आहेत. येण्यासाठी रस्ता तुम्हाला माहिती आहे की खराब आहे. तर तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये आधीच्या बघितलं असेल किंवा ह्या व्हिडिओची स्टार्टिंग वैराटगड दिसतो त्याच्या मा-, माझ्या पाठीमागं, तर तो वैराटगड आणि हे किल्ले शिलाहार काळातलेच आहेत. आणि सातारा जिल्ह्यातले जिल्ह्यातले किंवा पश्चिम महाराष्ट्रातले बऱ्यापैकी किल्ले शिलाहार काळ कालखंडातले, कारण शिलाहार राजवटच मुळातली राहा महाराष्ट्रातली होती. खूप जुना कालखंड त्यांनी गाजवलेला आहे. नाणेघाट वगैरे हे शिलाहार काळातलेच आहेत आणि बाकीचे किल्ले पण, मी जर चुकत असेल पण पैठण पण राजधानी होती त्यांची आणि जुन्नर पण होती, कदाचित चुकत पण असेल मी, जर करेक्ट करा. थांबा, मीच मला करेक्ट करतो. तर शिलाहार काळातली राजधानी ही पहिली कराड आणि त्यानंतर कोल्हापूर, आणि मी त्याचा उल्लेख केला आहे पैठण आणि जुन्नर. त्या शिलाहारांच्या आधीची जी राजवट होती सातवाहन, तर त्यांच्या त्या राजधान्या होत्या. चला परत व्हिडिओमध्ये. आणि बाकीचे किल्ले, खरं सातारा जिल्ह्याला अशा किल्ल्यांचा खूप मोठा इतिहास लाभलेला आहे. गडाचे दरवाजे अजून शाबूत आहेत बघा, हा जो खाली दाखवला आणि अजून एक वरती आहे इथं. चला,
उशीर झालाय, लॉग इन करायचंय. त्या तो दरवाजा दाखवला, इथून सरळ पुढं आलं की प्रत्येक गडावर जसा असतो तसा चुन्याचा घाणा इथं पण आहे. या चुन्यातनंच गडाचं बांधकाम आणि डागडुजी केली जायची. अजून एक टप्पा बाकी आहे. फायनली पोचलेलो आहे गडाच्या माथ्यावर. त्या साईडला तिकडं राजवाडा वगैरे. खरं इकडनं चढायला पाहिजे, इकडनं रस्ता आहे या गावातनं, पण रस्ता चुकवला ह्या माणसाने बिनकामाचा. अरे बाई, इथं इथून आलो असतो वरती. हा समोर दिसतोय तो वैराटगड आणि त्याच्या पाठीमागच्या बाजूला आपलं घर, शेलारवाडी तुमची, बावधन बावधन तुमचं.
यो कामानिमित्त मुंबईला आहे.
कामानिमित्त बिहारी.
हे हे उत्कृष्ट इन्स्टा रील फोटो दुर्गवेडा गणू,
होय, हां, नाही का ना, दुर्गवेडा गणू नाव आहे का?
इन्स्टा पेजचं नाव दुर्गवेडा गणू.
अच्छा, चांगलं आहे चांगलं आहे. आती काय म्हणतात त्याला, फेमस माणसाबरोबर यायचं आम्हाला योग.
आणि ह्या मुलाकडे जरा फोकस करा, ह्याच्याकडे फोकस करा जरा. त्याचं खास सांगायचं म्हणजे कसं आहे, त्याच्यासोबत जेव्हा जेव्हा गेलो तेव्हा त्यांना वाट चुकावली.
हां, दो
आता काय करता, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखं म्हणजे त्याला दरवेळेस घेऊन जावं लागतं आम्हाला.
पंचेचाळीस मिनिटाचा रस्ता त्याने अडीच तासाचा करून दिला आम्हाला.
आणि ह्याला आम्ही कधी कुठे नेत नाही, पण कधी नेला की असं येडे कधी एकटंच जाऊन बसतं काहीतरी बघत.
शोध लावायचा चाललाय दादा. खूप खूप छान. आणि ऑक्टोबर महिन्यात आलो त्याच्यामुळं ऊन पण थोडंसं आहे आणि पावसाचं वातावरण पण आहे, मिक्स आहे सगळं. हिरवळ खूप चांगली आहे गडावर, मस्त रान माजले सगळं झाडं आपल्या गडावर. आणि इथं वाड्याचे अवशेष आहेत. ए त्याच्या पाठीमागं पण आहे का काय? मस्त. ते जो आपण वाडा बघितला, वाड्याच्या पाठीमागच्या बाजूलाच इकडं धान्याचं कोठार आहे. जरा बॅटरी दाखवा. <laughs> मोठं आहे चांगलं, आपलं पन्हाळ्यावर आहे ना, पन्हाळ्यावर खूप मोठं आहे, त्याच्यापेक्षा थोडंसं छोटं पण कम्पॅरेटिव्हली मोठंच आहे. मंदिराच्या समोरच्या बाजूने पाठीमागं जायला रस्ता आहे. मंदिराच्या जर पाठीमागून गेला तर तिकडनं रस्ता बंद आहे, इकडनं रस्ता दिसतोय जायला. दुसरं कोण नसल्यामुळं आम्हालाच आमची वाट शोधायला लागते.
तर गड बघून झालाय आणि बऱ्यापैकी वास्तू बघितलेत. मेन इम्पॉर्टंट याचं काम होतं ड्रोनचं शूट, तर ते पण झालेलं आहे. अतिशय जलद गतीने आता आपल्याला खाली जायचं आहे, कारण
लॉग इन.
काम लॉग इन करायचं आहे. पटकन पटकन.
आयुष्य खूप सुंदर आहे.
आम्ही आम्ही खूप चुकलोय खरं. आता इथून आम्ही खा वरती चढलोय आणि इथं वाटच नाही. आता इकडनं जाऊन मग असं फिरून ह्या रस्त्याने, रस्ता दिसतोय का, इकडनं फिरून यायला लागणार आहे.
या वाटेनं आलो नाही.
अवघड आहे. एवढा एवढा चांगला रस्ता आहे इकडनं. आम्ही लय मस्ती केली. काय म्हणणं आहे रोहन तुझं?
बरोबर आहे. बाबांनी आम्हाला सांगितलं इकडून जावा. आम्ही झाडी झुडपातनं रस्ता काढत आलोय आणि इकडनं बघितलं तेवढा सोपा रस्ता आहे. आम्ही वीस पंचवीस मिनिटातच गडावर आलो असतो.
खरंच वीस पंचवीस मिनिटात आलो असतो आणि तिकडनं दीड दोन तास घालवलेत आम्ही.
आम्हाला दीड तास लागला.
हा बघायला पाहिजे. फायनली खाली आलोय. हा चंदन फक्त वंदन बघितला, चंदनने आमची जिरवली चांगली. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ एकदम अब्रप्ट कट करतोय कारण खूप अर्जंट घरी जायचं आहे. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.